आक्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्यावर येणी घातली सायलीची, त्यावर येणी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामधी, मोत्याची कुडी तुझे कानामधी, माझे मनान भरलीस कवरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कवरी.
नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh Thasal पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्यासोबत मम्मी आणि आपली मम्मी बनवणार आहे रेसिपीचा व्हिडिओ. मी तुम्हाला आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये शेवटला बोललो होतो की आपण मच्छी घेऊन आलोय कुठून, Sassoon Dockवरून. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर पहिला जाऊन बघा. आणि तिथून आपण आणलेले बरेच सारे मच्छी, तर त्यातल्या आता पापलेट आपण भरलेले, मम्मी काय करणार, भरलेले पापलेट फ्राय.
फ्राय.
हां, तर ते बघा इथे आम्ही हे पापलेट घेतलेले आहेत. बरेच सहा सात पापलेट होते आपल्याकडे, 5-6 पापलेट. तर त्यातले आता आपण 2 पापलेट इथे तुम्हाला करून दाखवणार आहोत कसं आहे काय ते सगळं. मम्मीने अगोदर रेडी वगैरे करून ठेवलं आहे. तर चला तर मग आजचा हा रेसिपीचा व्हिडिओ एन्जॉय करा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब. आणि जर व्हिडिओला पाहत असाल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. चला तर मग बघूया ही व्हिडिओ कशी भारी होते. आणि मस्त आता माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं. लवकरात लवकर आपण ही रेसिपीची व्हिडिओ करूया आणि तुमच्यापर्यंत दाखवूया आणि रात्री मस्तपैकी पापलेट फ्राय खाऊया. मित्रांनो, आपण इथे मागाशी तुम्हाला दाखवलं 2 पापलेट घेतलेले आहेत. तर ते एक मी पापलेट कसा कटिंग करायचं ह्या भरलेल्या पापलेटांसाठी, भरलेले पापलेट आपण फ्राय करणार आहोत, बरोबर मम्मी? तर त्यासाठी आपण ते कसे कट करायचे आपला मम्मी आता आपल्याला दाखवेल कसे कट करायचे, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. तर बघा, पहिला आपण घेतला इथे हा पापलेट, बरोबर मम्मी?
हा पापलेट.
हां, तर त्याचे बघा मम्मी आधी साईडचे जे पर असतात ते कापून घेते आणि त्यानंतर मस्तपैकी त्याच्याशी खवले वगैरे, पापलेटला जास्त खवले नसतात ना मम्मी?
नाही, प्लेन असतो का हातात असं.
हां हो. तर बघा या आधी बाजूचे त्याचे हे खवले व्यवस्थित काढून घ्यायचे असतात दोन्ही साईडचे ना.
हं.
हां, हे बघा दोन्ही साईडचे असे व्यवस्थित कापून घ्यायचे असतात. त्यानंतर मागच्या शेपटीचे साईडचे पण असे दोन्ही व्यवस्थित चिरायचे असतात. हे म्हणजे डिझाईन दिसण्यासाठी ना मम्मी? हां, तर बघा, नाही तर आपण हा पूर्ण अशी काढू पण शकतो जर तुम्हाला ठेवायची नसेल तर, पण आपण जरा ते डिझाईन लुक दिसण्यासाठी आपण ते ठेवलेलं आहे.
नाही तर शेपूट काढून टाकायचं. आता
तर मित्रांनो बघा, हा पापलेट झाल्यानंतर त्याची अशी आपल्याला भरलेला पापलेट करायचा आहे, बरोबर? तर त्यासाठी आपल्याला आधी त्याचं असं पोट फाडावं लागतं, ज्यामध्ये आपण तो मसाला भरणार. असं हे झाल्यानंतर आपल्याला इथे असे 3 कट मारायचे असतात, जेणेकरून आतली फिश एकदम प्रॉपर फ्राय होते. तर बघा असे 3 कट मारून झाले. मग मी दाखव असे खोलून. हे बघा असे 3 कट मारलेले आहेत आपण. त्या साईडला पण दाखव. हां, आणि ते बघा ते आपण मस्तपैकी त्याचं पोट साफ वगैरे करून सर्व घाण आपण ती बाहेर काढलेली आहे बघा इकडे. तर मित्रांनो बघा की हे झालेलं आहे, कसं आपण याचं पोट फाडलेलं आहे आणि त्यातून मग मस्तपैकी मसाला भरण्यासाठी असं हे आतलं बघा सर्व आपण घाण साफ करून घेतली आहे. तर ह्यामध्ये आता व्यवस्थित आपण तो मसाला भरणार आहोत. तर मग मी ही प्रोसेस झाली, तर ह्याच्या पुढची प्रोसेस काय आहे?
आता तो मसाला करून भरायचं आहे तयार.
अच्छा, ओके. म्हणजे आता तो हां, तर आम्ही बघा जेवढे आम्ही आणलेले तर अगोदर मम्मीने हे थोडे त्यांना कट करून ठेवलं होतं.
आणि हे बघा, हे असं तयार.
सो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये असे ते दोनच दाखवणार होतो. सो बाकीचे पण मम्मीने करून ठेवलेत बघा. सर्व हे त्यांना साफ करून तसं कट करून ठेवलेले आहेत बघा असे. तर मग चला तर मग बघूया पुढे अजून व्हिडिओमध्ये आता आपण काय करतोय ते. आता आपल्याला सर्वात प्रथम मसाला बनवण्याची कृती करायची, बरोबर?
ओके.
हां, ठीक आहे, चालेल. तर बघा इथून हे आपण सर्व जे कट केलेले आपले जे पापलेट आहेत ते व्यवस्थित असे धुवून घ्यायचे परत एकदा, आणि मग धुवून झाल्यावरती त्यामध्ये व्यवस्थित असा मसाला भरायचा. मग मी आता इथे आपण काय हे कसलं घेतलं आपण?
कोकमचं पाणी.
कोकमचं पाणी घ्यायचं ते.
हा वाटण तयार करेपर्यंत कोकमचं पाणी.
अच्छा, ते मध्ये मुरण्यासाठी.
हा,
ओके, तर हे कोकमचं पाणी का टाकतात?
तुला म्हणजे हे लागाय नको ना वास.
अच्छा, ओके. म्हणजे मच्छीचा तो एक हे यायला नको म्हणून त्याचा तो एक बोलतात ना एक वैसपणा असतो जो मच्छीमध्ये, तो निघून जाण्यासाठी. अच्छा, तर बघा आपण कोकमचं पाणी वगैरे, कोण वेगळं पण पाणी घेतात ना, कोण चिंचेचं वगैरे सुद्धा घेतं, मी ऐकलंय.
हा, लिंबू.
ओके, लिंबू वगैरे पण पिळतात वरून वगैरे, तर ठीक आहे. तर आंबटपणा येण्यासाठी मच्छीमध्ये तो एक कोकम आपण घेतो, आपल्या कोकणाची खासियत आहे कोकम म्हणजे. तर आता इथे काय करतोय मम्मी आपण?
आता हा वाटण भरीत करायचंय ना.
ओ अच्छा, म्हणजे तो हिरवा मसाला जो आतमध्ये आपण भरणार आहोत तो.
हा,
ओके, तर तो इथे बघा मम्मीने सर्व त्याची रेसिपी ही केलेली आहे. तर बघा ह्यामध्ये काय काय लागतं मम्मी सांग एकदा.
खोबरा,
एक सेकंद. हां बोल.
ओला खोबरा, अद्रक, लसूण, लसूणच्या 10-12 पाकळ्या घेतल्या, कोथिंबीर, मिरची, हा पुदिना, त्याचं वाटप करायचं.
ओला खोबरा, अद्रक, हां हां हां, पुदिना. अच्छा, ओके. तर हे सर्व मी एक कुठे मिक्सरला आपण हे करणार ना?
हा, तर मिक्सर,
ओके, तर मिक्सरला लावून आपण सर्व हे करणार. तर बघा मिक्सरचं भांडं या ठिकाणी मम्मीने घेतलं आणि आमचे मिक्सर, तर इथे आपण ते मिक्सरला लावून घेऊया. तर हे बघा सर्व मम्मी ते मिश्रण एकत्र करण्यासाठी मिक्सरला लावते.
आलं, लसूण, हा, मिरची.
ओला खोबरा, आलं, सर्व एकत्र करायचं ना? ओके, हे एवढं सगळं आपले फक्त म्हणजे सगळ्या पापलेटसाठी घेतेस ना तू, की फक्त दोनदा दाखवण्यासाठी?
हा, नाही नाही, सगळ्या सगळ्या पाकळ्या.
अच्छा, हां, म्हणजे क्वांटिटी पण बघून घ्या. तर म्हणजे कसं आमच्याकडे आता 6 पापलेट आहेत म्हणून आम्ही एवढं घेतोय, तर तुमच्याकडे कमी पापलेट असेल, 2-3च जर तुम्ही करता तर त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. मग पुदिना पण घेतलाय, त्याच्याने कसं एक वेगळा फ्लेवर येतो, त्यामुळे मसाल्याला म्हणून तो आम्ही यूज करतोय.
हा, पुदिना,
तर इथे आपले मिक्सर लावणार आणि मग डायरेक्ट घर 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 चालू होणार.
थोडंसं मीठ घे.
थोडासा हलकासा त्यामध्ये मीठ पण घेणार आहोत. बघा इथे हे लावलेलं आहे आणि आता मिक्सर घर.
तर हे बघा मित्रांनो, ह्यामध्ये ती अशी चटणी, तो मसाला बोलतात ना, तो रेडी झालाय. आता ह्याला आपण असाच भरणार आहे की मम्मी अजून ह्याला काय फ्राय वगैरे?
याच्यात फ्राय करणार आता पहिला.
अच्छा, तर ह्याला हलकंसं फ्राय करायचं आहे.
हा, आणि मग त्याच्यात,
ओके, फ्राय करून नंतर मग आपण त्यामध्ये भरणार आहोत ना. ओके. आता मित्रांनो आपण इथे कढई घेतले, त्यामध्ये का तर आपली ही जी चटणी जो मसाला रेडी झाला त्याला आपण थोडा एक फ्राय करणार आहोत ना, जास्त नाही, थोडा ह्याच्यावरती फ्राय करणार आहोत हलकासा ना.
हा, मग आता तेल टाक हलकासा.
ओके, चला तर मग बघा पहिला आपण थोडंसं तेल घेतोय आणि त्या तेलामध्ये मग हा मसाला आपण फ्राय करून घेणार आहोत.
हा हिरवा मसाला.
हां, हा हिरवा मसाला जो आपण मगाशीच आता मिक्सरमध्ये बनवला, बघा असा हलकासा तो फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे कसा तो मसाला सुद्धा शिजला जातो आणि व्यवस्थित मग आपल्याला खायला भेटतो. आता ह्या पुढची प्रोसेस काय मम्मी?
याचा थंड झाला का भरायचा आणि त्याला मसाला मीठ परत लावायचा.
ओके ओके, हा पापलेटला.
आणि मग
ओके
तांदळाचं पीठ आणि रवा लावून फ्राय करायचं.
ओके, त्याच्यात मग फ्राय करायचं. तर ह्याच्या पुढची प्रोसेस आहे मित्रांनो की ह्याला आपल्याला सर्व मीठ मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे एक थोडं मॅरिनेट आपण जसं करतो त्याप्रमाणे, बरोबर मम्मी?
हा,
तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं जरा सांग.
मसाला लावायचा ना आपला घरातला मसाला.
हां, अच्छा, घरगुती मसाला, हां, धना पावडर, हळद, अच्छा, हे आपण बाजारातून आणलेत बघा.
हा, गरम पावडर, धना पावडर, हळद, हा फ्राय मसाला, चिली चिली मसाला, मालवणी मसाला आणि नंतर आणि मीठ.
हां, मालवणी मसाले, हे तीन प्रकारचे आपण बाहेरचे मसाले वापरलेत आणि मीठ, अच्छा, चवीनुसार.
हा, आणि कोकम लावलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, रवा आणि तांदळाचा पीठ घेतलेला आहे.
आणि फ्राय करायला रवा आणि तांदळाचं पीठ. हा, मग आता मी पहिला मसाला टाकते.
ओके. हां, तर हे बघा त्याच्यावरती आपण सगळी प्रोसेस करतोय.
हळद,
बघून घ्या तुम्ही की कशा प्रकारे आपण सगळे वस्तू टाकतोय.
गरम मसाला, धना पावडर, फ्राय मसाला,
हां,
चिली मसाला, लाल कलर येण्यासाठी,
ओके, अच्छा, कलर येण्यासाठी.
आणि हा मालवणी मसाला,
हां, हे बघा मित्रांनो कशा प्रकारे सर्व मसाले ॲड करून झालेत.
थोडा चवीनुसार मीठ.
मीठ पण घेतलेलं आहे.
हा,
तर आता हे सगळं व्यवस्थित मम्मी हे करून त्याला लावणार आहे. आपण कोकमाचं पाणी तर अगोदरच टाकलेलं आहे, तर हे सर्व त्याच्या मम्मी आतमध्ये वगैरे सर्वकडे लावून घेणार आहे, बाहेरून सर्व साईडून त्या गॅपमध्ये वगैरे पण भरून घ्यायचा असतो मित्रांनो, म्हणजे कसं की ते व्यवस्थित सर्व त्याला लागतो मसाला आतमध्ये.
लावलं आहे.
हे बघ, हे लावून हां, पाणी हवं तर तुम्ही वाढवू शकता.
अजून कोकमचं पाणी थोडं. हा जो मसाला आहे ना भरीत केलेला, तो आता आपण भरून घ्यायचं.
हां. अच्छा, ह्यामध्ये असं भरणार आहोत.
हा हा
तर बघा मित्रांनो, जे आपण गाबोळी आपण जसं जे पोट फाडलं होतं, जे चिरलं होतं, त्यामध्ये आपल्याला हे असा मसाला हा भरून घ्यायचा आहे.
हिरवा मसाला भरून घ्यायचा आहे.
तर ह्यालाच मम्मी बोलतात भरलेले पापलेट फ्राय ना?
हा.
ओके. तर बघितलं मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायचं. जास्त ओव्हरलोडेड पण नाही भरायचं ना मम्मी?
नाही, म्हणजे ते मसाला मसाला लागतं ना.
म्हणजे ते हां हां, आणि मग फ्राय करताना सुद्धा मग त्रास होतो, मग ते ही वगैरे होतं. तर बघा असं हलक्या रीतीने एवढंसं असं भरून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. बघा, हे बघा, आपण असा हा संपूर्ण हा मसाला जो केलेला आहे तो भरला आणि त्याला असं त्याला चेपायचं हलकंसं ना दाबून. हां, तर हे बघा, हे करून आता त्याला ठेवून द्यायचं थोडा वेळ आणि दुसरा आपण लगेच भरून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. तर आता ह्या पुढची प्रोसेस काय आहे मम्मी?
आता हे फ्राय करायचा मसाला तयार करायचा आहे.
अच्छा, तो फ्रायचा मच्छी फ्रायचा मसाला आपण घरच्या घरी आपण तयार करतोय.
हा हा.
ठीक आहे, चल मग काय प्रोसेस काय ह्याची दाखव पहिले इथे.
तांदळाचं पीठ.
अच्छा, हे आपण बघा तांदळाचं पीठ घेतलंय.
हा, त्यात रवा घ्यायचा.
अच्छा, आपण मगाशी दाखवलं तर रवा, तो रवा घ्यायचा आहे, मिक्स करायचा आहे.
हा आता सगळं मीठ घ्यायचं आहे.
अच्छा, मिठाचं प्रमाण म्हणजे आपण मसाल्यात पण वापरलं, इथे पण सगळीकडे मीठ वापरायचंच आहे.
हा, सॉरी. हा, थोडा मसाला घ्यायचा.
ओके. हा घरगुती मसाला आहे आपला, बरोबर?
हा, घरगुती मसाला.
ओके.
हळद, धना पावडर, गरम मसाला आणि हा मेन फ्राय मसाला.
हळद, हां, धने पावडर. अच्छा अच्छा, फ्राय मसाला सुद्धा परत ॲड करायचा आहे.
हा हा हा
ओके. तर आम्ही असंच बाहेरून या व्हिडिओसाठी म्हणून आणला होता, बट आम्ही बाकी दरवेळी आपण घरच्या घरीच आपला हे करतो ना.
हा हा, कलर येण्यासाठी मसाला.
ओके. तर बघा, हे सर्व मसाले परत आपण हे केलेले आहेत.
त्याच्याने पण टेस्ट येते चांगली.
ओके.
हा
म्हणजे आपण भरलेला विथ मसाला फ्राय, म्हणजे चारी गोष्टी एकाच ह्याच्यामध्ये करतोय.
हा हा.
पापलेट भरलेले सुद्धा आणि मसाला एकदम प्रॉपर लावून हे केलेले सुद्धा.
आता हे सगळं मिक्स करायचं.
अच्छा, ओके. हे प्रॉपर व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्यामध्ये पाणी म्हणजे पाण्याने तो की असंच फक्त सुकच का?
नाही नाही, सुकाच.
अच्छा, ओके.
हा, आता फ्राय.
मला वाटलं की पाण्याने वगैरे हे करायचं. म्हणजे आपण म्हणजे अगोदर ह्यालाच अगोदरच मसाला लावलेला आहे, फक्त ह्याच्यावरती ते हे करायचे, काय बोलतात त्याला, काय बोलतात ह्याला, <laughs> हा, लपटून घ्यायचे आणि असे तव्यावरती मग आपण बघायचे पॅन घेतलेला आहे, त्यावरती आपण हे करणार.
हा, फ्राय करायला मसाला मसाला पीठ लागतो. हा, आता गॅस पेटवते.
हा, तर बघा आता इथे आपण पॅन ठेवणार आहोत ना. हां, तर बघा आपण पॅन मस्त मोठा घेतला, ज्यामध्ये 2 पापलेट आरामात राहतील आपले.
हा
तर तो हलकासा गरम होऊन द्यायचा आहे, तेल घ्यायचं त्यामध्ये आणि मग पुढची प्रोसेस.
हा, आता मसाला झाले. तवा तापला बघ.
तवा तापलाय ना?
हा
ओके. तर मित्रांनो बघा, आता तवा तापलेला आहे, त्यावरती आपण हलकंसं तेल टाकतोय, जे की तेल सर्वीकडे पसरवायचं ना, हां, म्हणजे जेणेकरून प्रत्येक ठिकाणी असं ते बोलतात ना की तेल लागेल त्यामध्ये आणि व्यवस्थित आपला पापलेट जो आहे तो फ्राय होईल.
हा
तर मित्रांनो बघा, ही अशी एवढी मेहनत आहे, बऱ्यापैकी अजून मेहनत करतो, अजून बाकी आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर असं म्हटलं 2 मिनटं तवा गरम करून पण तुमच्याशी गप्पा मारूया. तर हे सर्व आपले चमचमीत पदार्थ आपल्याला मम्मी नेहमी करून देत असते. आता व्हिडिओच्या मार्फत मी हे तुम्हाला पण दाखवतोय. बट मित्रांनो सांगेन की ही मच्छी आता मम्मी आपली खात नाही, कारण का मम्मीने आपलं नॉनव्हेज सोडून दिलं आहे. पण तिने तिच्या काळात म्हणजे आत्ताच हल्ली 1-2 वर्ष झालं सोडलं आहे. पहिली मम्मी आमची मच्छी लवर होती, खूप मच्छी खायची. मग मम्मी पापलेट तुझा फेवरेट होता की नाही?
सुरमई, पापलेट, करली.
अच्छा, सुरमई पापलेट करली वगैरे एकदम मम्मीची बोलतात ना अशी फेमस होती, आवडीचे तिचे विषय होते, म्हणजे मच्छी आवडीची होती. बोंबील पण खायचीच बऱ्यापैकी तू, तर ते सुद्धा. तर आम्ही आणली एवढी मच्छी तिथून, तर बट मम्मी आपली अनफॉर्च्युनेटली खात नाही आहे, कारण का तिला त्रास होतो त्यामुळे तिने बंद केलं आहे. सो तर मग आपल्याला ती बनवून देते त्यासाठी तर भाई thank you तर बनतच आहे असं. आणि तोंडाला पाणी सुटलंय, ते पापलेट खायचेत आपल्याला. मी बऱ्याच दिवसांनी खातोय, म्हणजे मला वाटतं बरेच वर्ष आपण पापलेट खाल्ले नव्हते. सो मग आता त्यानिमित्ताने आपण आणलेत तर मग चला पापलेट खाऊया आणि आजचा एकदम बोलता ना दिवस एन्जॉय करूया. तर मित्रांनो बघा की इथे झाल्यानंतर आपल्याला फ्राय करण्यासाठी हा जो मसाला त्यावरती लावतात, फ्राय मच्छी फ्रायचा मसाला तो लावायचा आहे. आम्ही ऑलरेडी एक पापलेट टाकलाय, तर इथे बघा हा ह्याला पण व्यवस्थित आपण मसाला वगैरे लावून घेतलाय आणि आता ह्याला सुद्धा आपण फ्राय करण्यासाठी टाकणार आहोत. बघा आपला पॅन मोठा आहे, याच्यामध्ये 3 पापलेट सुद्धा आरामात राहिले असते.
अजून एक टाकूया ना.
तर बघा आधी आम्ही सध्या तरी 2च करतोय व्यवस्थित होण्यासाठी. आणि पॅनमध्ये तेल असं सगळीकडे व्यवस्थित पसरलं पाहिजे, जेणेकरून ते त्यामध्ये आपले पापलेट चांगले असे फ्राय होतील. बरोबर मम्मी? आता ह्या पुढची प्रोसेस काय नाही, हे फक्त आता हे किती वेळ आपल्याला फ्राय करावे लागतात?
जरा स्लो गॅसवर करायला लागतं.
अच्छा, स्लो गॅसवरती. हां, फास्ट जर केलं तर मग ते प्रॉपर ही होत नाही, म्हणजे ते तरसत नाही किंवा आतली मच्छी शिजत नाही.
हा.
ओके, तर बघा इथे अजून एक आपण एक पापलेट टाकू आणि हे करू, मग मस्त व्यवस्थित फ्राय झालं की आपण तुम्हाला पुढे दाखवू.
हा हा आणते.
तर बघा मित्रांनो, आपण एक पापलेट इथे पलटी केलेला आहे. अशात आपण हे तिन्ही पापलेट पलटी करून घेणार आहोत. मग एकदम व्यवस्थित तुम्हाला दिसेल की कसं फ्राय झालं. हा तर बघा एक नंबरच फ्राय झालाय. चला तर मग तो पण आपण आता पलटी करून घेऊया. मग मी तो कर पलटी. आणि पलटी करताना सुद्धा असं व्यवस्थित करायचं, जेणेकरून तो आतला मसाला जो आहे तो बाहेर असा सांडला नाही पाहिजे.
हे बघ, भारी झालंय.
तर बघा हे एकदम मस्त 2 फिश आपले फ्राय झालेले आहेत. आता हा सुद्धा एक आम्ही एक्स्ट्रा टाकला होता, तो सुद्धा आता आपण पलटी करतोय.
हे किती चांगलं आहे.
हे बघा मस्तपैकी तिन्ही आपले पॉपलेट जे आहेत ते मस्तपैकी असे फ्राय होत आहेत.
हे फ्राय करायची पहिली व्हिडिओ आहे, कारण हे असे भरीत भरीत कधी केलंच नव्हतं आपण.
हां हा ना, हो पापलेट
हा म्हणजे असे तुकडे करून आपण करायचे, पण अख्खे भरीत कधी केलं नसतं.
कधीच नव्हते केलेले.
हा, म्हणून पहिल्यांदा व्हिडिओ आहे.
तर हो, पहिल्या वेळी व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो तेच मी बोलेन की हे मम्मीने खास आपली व्हिडिओ बनवण्यासाठी आणि आम्हाला म्हणजे बोलतात ना की एक वेगळं असं काहीतरी नवीन ट्राय करण्यासाठी, खाण्यासाठी मम्मीने बनवलंय.
हा.
तर ती काय नाही जास्त फक्त बघते कुठे किंवा तिच्या मनाने जे आहे ते तसं बनवते.
हा.
ते आम्ही आपलं प्लस आपण काही कॉपी वगैरे नाही केलं, जे तिला वाटलं त्या मनाने तिने बनवलेलं आहे सर्व आणि केलेलं आहे.
एकदा लक्षात ठेवलं का सगळ्या वस्तू घेते मी.
घेते हो. तर ती मम्मीची खासियत आहे, ती सगळं व्यवस्थित करते.
हा. हा.
तर तिने ते घेतलेलं आहे, तर किती भारी प्रकार झाला. आता पण नंतर आपण टेस्ट करून सांगूच की किती मस्त झालंय. हे बघा. मग मम्मी हे फक्त आपल्याला पापलेटच फ्राय खायला आहे की ह्याच्यासोबत अजून काय बनवतेस?
आहे ना, तांदळाच्या भाकऱ्या बनवते ना.
ओ अच्छा, भाकरी पण आहे तर म्हणजे वाव. तर मग बघा हे मस्तपैकी असे गरमागरम झालेले कुरकुरीत आपले पॉपलेट फ्राय, मसाला फ्राय आणि सोबत तांदळाची भाकरी, ती पण आईने बनवलेली. मग तर हा, मग चला तर आपण भाकरीची पण थोडीशी प्रोसेस तुम्हाला दाखवतो.
आता घेते ना भाजायला.
भाकरी भाजून झाली का मग हे रेडी, जेवण आपलं रेडी. हे बघा ह्या साईडला भाकरीची तयारी चालू आहे, त्या साईडला मच्छी फ्रायची तयारी. मच्छी फ्राय तर झालेलीच आहे आणि तिथे भाकरी फटाफट रेडी झाली का डायरेक्ट आपल्या पोटात. <laughs> तर हे बघून मला खूप भूक लागली आहे मित्रांनो. तर लवकरच आपली एक भाकरी वगैरे झाल्यावरती आपण टेस्ट करून तुम्हाला नक्की सांगू की आपले पॉपलेट फ्राय, मसाला फ्राय कसे झालेत आणि मस्तपैकी भाकरीच्या तुकड्यासोबत खाणार आहोत आपण.
तवा ठेवून.
तर हे बघा मित्रांनो, हे आता पूर्ण रेडी टू ईट झालेले आहेत, आपण खाऊ शकतो आता यांना. तर आता आपण ह्यांना तव्यावरून बाजूला काढतोय कारण की हे व्यवस्थित शिजलेले आहे, बरोबर मम्मी?
हा.
हा, तर चला तर मग आता आपण हे काढून घेऊया.
हे बघ.
हे बघा, हा व्यवस्थित शिजले दोन्ही साईडून. तर बघा मम्मी या ठिकाणी आधी काढून घेते, आपण नंतर त्यांना मस्तपैकी व्यवस्थित करून घेऊ. तर मित्रांनो बघा इथे आपली मम्मी मस्तपैकी या फ्राय मच्छीसोबत खाण्यासाठी आपल्याला भाकरी पण बनवते, तांदळाची भाकरी. तर बघा मस्तपैकी आपली गरमागरम भाकरी तव्यावरून झाल्यावर आपण खाऊ किंवा थोड्या वेळाने खाऊ. अजून जेवणाचा तसा टाइम तर नाही झाला आपला, कारण का अजून 8:30च वाजलेत. आपण लवकर थोडी रेसिपी बनवली आहे त्यामुळे. बघा मस्तपैकी अशी तव्यावर भाकरी गेलेली आहे की एकदम, कारण का ह्या अशा सगळ्या मच्छीसोबत तांदळाची भाकरीच खाणं खूप भारी वाटतं. चिकन आणि मटनसोबत पण तांदळाची भाकरी मस्त वाटते. हे बघा मस्त आता तिला पाणी वगैरे लावून रेडी. हे बघा मित्रांनो की आता मस्तपैकी ती भाकरी त्याच्यावरती ही केलेली आहे आणि मस्तपैकी दुसरी भाकरी या ठिकाणी करते.
तव्यावर भाकरी आहे.
आता ही भाकरी बघा कशी फुगले. तर आपण बघूया, टेस्ट करून बघूया आता जमल्यास की मस्तपैकी कशी लागते आणि मग तुम्हाला हा रिव्ह्यू नक्की देतो.
तर बघा मित्रांनो, फायनली रेडी आहे आपलं हे पापलेट फ्राय, जे की मम्मीने बनवलंय सुंदर. तर खूप छान झालंय. आपण टेस्ट करूच नंतर थोड्या वेळात आणि मी तुम्हाला सांगेन. पण बघा मस्तपैकी आम्ही अशी ही प्लेट सजवलेली आहे, ज्यामध्ये आपण हे दोन पापलेट तळले होते ते तुम्हाला दाखवले, जे आपण फ्राय केले होते. तर बघूया मम्मी, ही तुला ही रेसिपी करताना कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
छान वाटलं ना? पहिला एक्सपिरियन्स होता ना तुझा असं भरलेले पापलेट बनवायचा? हां, तर बघा तेच तिला खूप आवडलंय. म्हणजे तिला बनवायला पण जेवढी मजा आली तर आपल्याला तेवढीच आता खायला पण मजा येणार आहे. तर बघूया. तर बघा मित्रांनो, मम्मीने असे आपले पापलेट रेडी केलेले आहेत. खूप मेहनत होती, तुम्हाला व्हिडिओ दिसते बट यात जवळजवळ आमचे 2-2.5 तासाच्या वर गेले, 3 तास गेले आम्हाला.
हा हा.
म्हणजे सर्व व्यवस्थित सर्व शूट करायला. आपण ॲक्च्युली याची रील पण बनवली आहे, तर रील पण तुम्हाला बघितलीच असेल तुम्ही किंवा येईलच लवकरच, ती रील पण बघा. आणि रीलला देखील आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला जर अजून आपला नवीन असाल तर. आता थोड्याच वेळात आम्ही जेवायला बसू तेव्हा हे टेस्ट करू, आम्ही सर्वजण सांगू नक्कीच की कसं झालंय. तर सर्वात आधी thank you मम्मीसाठी, thank you mummy की तू बनवून दिलास आम्हाला.
Thank.
तर मग मेहनत खूप आहे खरंच खरंच मित्रांनो.
मेहनत पण लागते ना करायला.
जेवढी डिश आपल्याला दिसते नाही बघा अशी जी, पण त्यासाठी मेहनत पण खूप बरीच आहे. सगळं ते मसाले वगैरे व्यवस्थित मिश्रण करून ते एकदम आपुलकीने प्रेमाने बनवावं लागतं, तेव्हा कुठे ते चविष्ट लागतं. चला तर मग डायरेक्ट आता जेवायला बसूया आणि जेवून तुम्हाला सांगतो कशी झाले. माझ्या तोंडाला तर आता खरंच पाणी सुटलंय, कारण का समोर असे ताजे ताजे पापलेट दिसतात आपल्याला आणि मस्त मसाला फ्राय केलेला. तर चला लवकरच खाऊन घेऊया. तर मित्रांनो जेवायला या आता, कारण का बघा माझं ताट सजलेलं आहे, एक नंबर मजा मस्त बोलतात ना, असं तोंडाला पाणी सुटलंय माझ्या खरोखर.
आम्ही तुला एक घास भरवता.
कारण का हो हो 2च मिनिटं आमची मम्मी आपल्याला भरवते. तर बघा असं मस्तपैकी हा पापलेट आहे भरलेला आणि ह्यासोबत आपण हलव्याचा रसा घेतलेला आहे आणि सगळं व्यवस्थित सलाड वगैरे भाकरी वगैरे आहे. तर चला तर मग आता आपण टेस्ट करून बघूया. तर मम्मी आपल्याला थोडी टेस्ट करून दाखवते, तिचीच विनंती आहे, आपण काय बोललो नाही की मला भरव वगैरे, तर तिने असं मस्तपैकी बनवलंय आणि आपण बघूया की कसा झालाय तो.
हाय. कसं झालंय?
एक नंबर मित्रांनो, एक नंबर झाला. म्हणजे बोलतात ना, जाऊन जो तोंडामध्ये जाऊन जो मेल्ट झालाय ना ज्या प्रकारे आणि जो स्वाद आहे खरंच अप्रतिम झालाय. मला तर मनापासून आवडलं खरंच. लव it, love it. भरलेलं पापलेट भाई, तुम्ही पण घरी ट्राय करा पापलेट आणून, खरं एक नंबर होतं. Mummy thank you so much की ही रेसिपी आपण बोललो म्हणून तू करून दाखवलीस आपल्याला आणि एवढं भारी मला भरलेलं पापलेट बनवून दिलंस त्यासाठी.
Thank you.
तर बघा मित्रांनो, आपलं ताट असं भरलेलं आहे. आताच मम्मीने आपल्याला एक घास भरवला इथे. तर हे बघा, आपलं सगळं भाकरी आहे, हा हलव्याचा रस्सा आहे, त्या साईडला थोडं सलाड घेतला आणि आपला हा भरलेला पापलेट भाई फुल. आता तर बघा किती मस्त तो शिजलाय बघा आतमधून. त्या आतमध्ये आपण ती भरलेला आहे मसाला तो सर्व. आणि चला आता ह्याच्यासोबत भाकरीसोबत आपण टेस्ट करूया या जेवायला. बघितलंच असेल आज पूर्ण आपण जो रेसिपीचा व्हिडिओ बनवला आपल्या मम्मीसोबत, खरंच खूप मेहनत होती त्यामध्ये. जवळजवळ आमचे 2-2.5 तास गेले, मगाशी म्हटलं पण तुम्हाला. आणि त्या 2-2.5 तासाची बोलतात ना मेहनत, तिच्यानंतर जेवताना जो टेस्ट आली होती ना, अजूनही मी बोलतो ना आज पोटभर जेवलो बाई मस्तपैकी. 2 भाकऱ्या वगैरे खाल्ल्या, राईस वगैरे खाल्ला, मस्त 1.5 पापलेट खाल्ला, एक अख्खा खाऊन अजून एक अर्धा खाल्ला, तर 1.5 पापलेट खाल्ला, मस्तपैकी पोटभर जेवलो, मजा आली. तर तुम्हाला हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा आणि व्हिडिओला आपला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की रेसिपीची व्हिडिओ कशी वाटली आपल्या मम्मीच्या हातची. आणि जर तुम्हीसुद्धा जर पापलेट आणले तर नक्की असे भरलेले पापलेट ट्राय करा. आपण कटिंग करून किंवा नॉर्मल फ्राय करून तो नेहमी खातो, पण एकदा असे हे भरलेले पापलेट ट्राय करा मित्रांनो, खरंच खूप भारी लागतात. ती जी चटणी आहे का तो मसाला असतो ना, खरंच खूप भारी लागतो. चला तर मग ही व्हिडिओ नक्की आवडली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपली ही व्हिडिओ तुम्ही नक्की तुमच्या आईसोबत बघा आणि आईला देखील नक्की अशी एकदा एक पापलेट मसाला फ्रायची व्हिडिओ भरायला सांगा, भरलेले पापलेट. चला तर मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. जर मम्मीच्या आपल्या रेसिपीच्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात नक्की कळवा मला आणि जर अशाच रेसिपीच्या व्हिडिओ आवडत असेल ते देखील सांगा. आपण नवीन नवीन रेसिपीच्या पण व्हिडिओ या चॅनलवर दाखवू आपल्या मम्मीच्या. चला तर मग जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचं आहे, सर्वात जाऊन सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांपर्यंत आपला चॅनल शेअर करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिसते तिथे देखील दाबा, जेणेकरून आपली नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, see take care, bye.